नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि बी के भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या आठ महिन्यापासून शंभू बॉर्डरवरती शेतकरी बसलाय आणि आपल्या अस्तित्वाची लढाई लढतोय. मित्रांनो, आज आठ महिन्यानंतर परत एकदा शेतकरी खूप एक अग्रेसिव्ह झाला आणि त्यानं बॉर्डर तोडून किंवा बॉर्डर क्रॉस करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा एक गुट दिल्लीपर्यंत कूच करायला सुद्धा निघाला, म्हणजे रवाना झालाय. मित्रांनो, हे जे इन्सिडेंट आहे किंवा हा जो शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा अग्रेसिव्ह होणं हा खरोखरच त्यांच्यासाठी योग्य आहे का आणि त्यांनी हे असं करायला पाहिजे होतं का? आणि शेतकऱ्यांचं जे संघर्ष आहे किंवा शेतकरी जो मोर्चे बांधणी करतोय किंवा शेतकरी जो शंभू बॉर्डरवरती येऊन बसलाय, खरंच हे त्यासाठी योग्य आहे का? तुम्हाला काय वाटते? मित्रांनो, शंभू बॉर्डरवरती जो शेतकरी बसला आहे, आपल्या अस्तित्वासाठी लढाई लढतोय, तो त्याला देत असलेल्या एम एस पीबद्दल मागणी करतोय. त्यासोबतच इतरही काही त्याच्या बारा मागण्या आहेत आणि त्या मागण्या तो लावून धरलो धरताय, परंतु शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीची थोडीही सुद्धा थोडीही सुद्धा जराही त्याला दया दाखवली जात नाही आणि जराही सुद्धा शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीचं त्याला आश्वासन पासून राहावं लागते आणि आश्वासन घेऊन काहीतरी शांत बसावं लागते, पण कुठल्याही पद्धतीची त्याला त्याच्या हक्काची हमी भेटत नाही. मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून दरवर्षी शेतकरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आत्महत्या करतो आणि कुठल्या ना कुठल्या विषयाला पकडून हा रस्त्यावरती उतरतच असतो. शेतकऱ्याला अशी का वेळ येते की ज्याला मोर्चे करण्यासाठी, आंदोलन करण्या करण्यासाठी हा रस्त्यावरतीच बसावं लागतं. तीन ते चार वेळ झालं त्या शेतकऱ्यांना हरियाणा, पंजाब या येथील शेतकऱ्यांना रस्त्यावरतीच आपलं आंदोलन आंदोलन उभं करावं लागतं, रस्त्यावरतीच आंदोलन हे मोडावं लागतं आणि रस्त्यावरतीच आंदोलन हे थांबवून घराकडेही परतावं लागतं. पण घरी परतल्यानंतर ज्या वेळेला त्यांना समजतं किंवा आपलं आंदोलन आंदोलन हे जे सफल झालं की असफल झालं, त्यानंतर जे सरकारनं मागण्या मान्य केल्या त्या खरोखरच मान्य केल्या की वेगळ्या मार्गानं की दुसऱ्या मार्गानं त्या मागण्यांवरती पुन्हा जशास तसे झाले, हा एक प्रश्नच आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना हे का होते हवालदिल की दर वर्षाला दर वर्षाला वर्ष उलाटून गेले की वर्ष ओलांडून गेले की काही ना काहीतरी वेगवेगळ्या विषयावरून आपली मागणी मांडावंच लागते. हा देश कृषीप्रधान देश आहे, तरीसुद्धा शेतकऱ्याची भूमिका किंवा शेतकऱ्याच्या संबंधित कुठल्याही पद्धतीचं धोरण बनवत असताना शेतकऱ्याला न विचारता ते धोरण बनवल्या जाते आणि त्यासाठी शेतकरी हा सतत विरोध करत राहतो आणि शेतकऱ्याला सतत सतत विरोध करत राहून त्याला आपल्या अस्तित्वासाठी झटावं लागते. ह्या कृषीप्रधान देशामध्ये खरोखरच जेव्हा सरकार म्हणतंय किंवा हे आतंकवादी आहेत, हे आतंकवादी आहेत, तर खरोखरच शेतकऱ्यांमध्ये एवढा आतंकवाद दडला आहे का जो शेत सरकारला सहज डोळ्याला उघड्या डोळ्यानं दिसतंय आतंकवाद? आणि एवढ्या मोठ्या सं संख्येनं आतंकवाद आहे का जो लाखोच्या संख्येनं बॉर्डरवरती बसून राहतो आणि त्या ठिकाणी जणू काही त्याला परकीय परदेशातील असलेला एखादा नागरिक किंवा परदेशातून आलेला एखादा लोंढा त्या पद्धतीने त्याला अडवल्या जाते. खरोखरच हा शेतकऱ्यांवरती होत असलेला न्याय आहे का? आणि जेव्हा सरकारला विचारल्या जाते की यावरती तुम्ही कसे काम करता, यावरती कशा पद्धतीने काम होत आहे, तर फक्त उत्तर मिळतंय उडवा उडवीचं. कुठल्याही पद्धतीचं योग्य उत्तर मिळत नाही, ज्यापासून शेतकऱ्याची आर्थिक स्थिती, शेतकऱ्यांना पाठबळ आणि शेतकऱ्यांसाठी योग्य ते धोरण, शेतकऱ्यांसाठी चांगली भूमिका अशी कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी पाहायला भेटत नाही. शेतकरी हा दरवर्षी काही ना काहीतरी विषय घेऊन लढतो, त्या ठिकाणी भांडतो, त्या ठिकाणी झटतो, परंतु त्याला शेवटपर्यंत शेवटपर्यंत मिळते तो फक्त फक्त आश्वासन. शेतकऱ्याला खरं तर कुठल्याही कर्जमाफीची, शेतकऱ्याला खरं तर कुठल्याही पद्धतीच्या कुणाच्या भिकेची गरज नाही. फक्त त्याला त्याच्या मालाचं जर का व्यवस्थित जर का दर भेटला, त्याला त्याच्या पिकाचं हमीभाव भेटलं, तर त्याला कुठल्याही पद्धतीच्या कुणाच्याही कर्जाची किंवा कुणाच्याही आश्वासनाची, कुणाच्याही हमीची गरज नाही आहे. फक्त त्याला त्याचा हमीभाव मिळाला पाहिजे, तेवढंच गरजेचं आहे. जो स्वामी स्वामीनाथन आयोगाचा स्वीट टू फिफ प्लस फिफ्टी पर्सेंट तो फॉर्म्युल्यानुसार जर का शेतकऱ्यांना त्याचा हमीभाव मिळाला तर निश्चितच शेतकरी हा सुद्धा सक्षम आणि सधन आणि पुढं भविष्यात त्यात तो सुद्धा एक सक्षम बनू शकतो आणि या देशाचा एक मजबूत कणा बनू शकतो. फक्त आज आता शेतकरी फक्त टॅक्स जमा करण्यासाठी सरकारला एक माध्यम राहिलेलं आहे, दुसरं काहीही नाही. तुम्हाला काय वाटते ह्या संपूर्ण गोष्टीबद्दल, तुम्हाला काय वाटते ह्या संपूर्ण बाबीबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही माझीच मतं आवडतात का, तुम्हालाही माझं मत पटतंय का, नक्की तेवढं कमेंट करून सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक तेवढं करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.